जयसिंगपूर उदगाव परिसरामध्ये गुन्हेगारांचा वावर वाढला. सांगली, मिरज, इचलकरंजी येथील गुन्हेगार अधिक. जयसिंगपूर उदगाव परिसर हे सुरक्षित ठिकाण असल्याने सांगली, मिरज, इचलकरंजी येथील गुन्हेगारांचा वावर या ठिकाणी वाढला आहे. यामुळेच या परिसरात गुन्हेगारी वाढत असल्याचे चित्र पाहायला मिळते.
नुकताच उदगाव येथे एका युवकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. हा खून पूर्व वैमनस्यातून झाला असल्याची माहिती समोर आली आहे. जयसिंगपूर व उदगाव परिसर शांत व सुसंस्कृत आहे. मात्र काही काळापासून या परिसरामध्ये सांगली, मिरज, इचलकरंजी येथील गुन्हेगारी वृत्तीचे लोक या ठिकाणी आश्रय घेत आहेत. या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांचा संपर्क येथील स्थानिक युवकांशी येत असल्याने येथील युवक गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळत आहेत. उदगाव जयसिंगपूर परिसरातील औद्योगिक वसाहतीच्या जवळील वस्तीमध्ये गुन्हेगार आश्रयास येत असल्याची चर्चाही ऐकायला मिळत आहे. यापूर्वीही खुनासारख्या घटना या परिसरामध्ये घडल्या आहेत. यामुळे या परिसरामध्ये येणाऱ्या गुन्हेगारांवर लक्ष ठेवून पोलिसांनी त्यांच्यावर वचक ठेवणं गरजेचं बनलंय. सध्या या परिसरामध्ये गुन्हेगारीचे लोण हळूहळू वाढत चाललं असून येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये गुन्हेगारी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.